ते दापोलीमध्ये तिथे पुरी भाजी खाल्ली आणि आता आपण जाणार आहोत जालगाव आणि उंबर्ले या गावांना भेट द्यायला. नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे जालगाव येथे लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आणि नंतर आपण उंबरलेचं कातळ शिल्प बघणार आहोत. दुपार असल्यामुळे मंदिर बंद आहे, पण जेवढं मला दाखवता आला तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे लक्ष्मीनारायण मंदिर आहे आणि ही भव्य अशी बारव आहे, भव्य रॉयल बारव आहे, रॉयल स्टेपवेल. तिथे खाली पायऱ्या उतरायला, वरून खाली उतरायला पायऱ्या पण आहेत. माझ्या मते रूम्स असतील, रूम्स अशा. हे सगळं ढगरलं आहे खाली, पण आता त्याची रयाच गेली. माझ्या मते हा बाहेर येणारा का वरून आत येणारा पाणी का आतून बाहेर येणारा माहीत नाही, पण भन्नाट, एकदम भन्नाट. एवढी भव्य स्टेपवेल आहे ना, अमेझिंग. ही घोड्यांना खाली उतरायला जागा आहे आणि ती माणसांना खाली उतरायला पायऱ्या आहेत. आणि एक गाय पाणी प्यायला आतमध्ये पण शिरल्या. जेन्युइन रिस्टोरेशनची गरज आहे. काय आहे, सगळं ढासळलं आहे, वैभवच नष्ट झालं आहे त्याचं. दुपार असल्यामुळे मंदिर बंद आहे, पण खास वैशिष्ट्य म्हणजे साऊथमध्ये जशी प्रवेशद्वार असतात मंदिराला येण्यासाठी ना, आधी प्रवेशद्वार असतं, तसं हे व्यवस्थित बांधलेलं असं प्रवेशद्वार आहे, वर झेंडा आहे, हे खास वैशिष्ट्य आहे. आणि चिरेबंदी तटबंदी आहे त्याला. आणि ते भव्य अशी बारव आहे, स्टेपवेल. आत्ता मंदिर बंद आहे, पण माझ्या मते त्याचं सुशोभीकरण चालू आहे, जीर्णोद्धाराचं काम चालू आहे मंदिराच्या, असं वाटतंय मला. मस्त टुमदार असं लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे जालगावमध्ये. हे जालगाव आहे ना, नवीन आणि जुन्या गाव आणि शहराचं मिश्रण आहे. आता ही बिल्डिंग लक्ष्मीनारायण रेसिडेन्सी अशी नवीन बिल्डिंग आहे, सिमेंट कॉन्क्रीटची. आणि तिच्याच बाजूला ही छोटीशी हे घर आहे, हे कौलारू घर आहे. आणि खाली गाईचं पाणी पिऊन झाले ना, आता विसावा घेते, थंडावा. चला पुढे जाऊया उंबार्लेचं कातळ खोद चित्र बघायला.
हे जालगावातलीच गोविंद स्मृती नावाचं जुना महाल आहे असं आपण म्हणू शकतो. आणि इकडे पिठाची गिरण आहे. चला आपण जाऊया उंबरलेला. दुपार असल्यामुळे मंदिर बंद आहे, पण काळकाई, चंडिकाई, धाकटी काळकाई अशा देवता आहेत. आणि सालाबादप्रमाणे येण्या तिथीची रूपरेषा: गुढीपाडवा, चैत्रावली, गोंधळ, पालजत्रा, जागर, घटस्थापना, दसरा, कोजागिरी पौर्णिमा, देवदिवाळी, सराई, बोरीवसा, केळमाई, गोवळेवाडी, पौष पौर्णिमा, देव पाठवणे, माघ पौर्णिमा, नवे बांधणे, वर्धापन दिन, सत्यनारायण महापूजा, महाशिवरात्र, फागपंचमी, पालखीमध्ये देव सजावट, देव तीर्थावर होळी असे त्यांचे कार्यक्रम होतात. वळणे गावातील ग्रामदेवता काळकाई देवीचं हे मंदिर आहे. हा रोड आला दापोलीकडून. तिकडे साई द्वारका नावाचा रिसॉर्ट आहे माझ्या मते. रिसॉर्ट आहे का काय माहीत नाही. इकडे लिहिलं आहे काष्टेवाडी, खोपवाडी, कातळशिल्प, उंबरले. आणि हा रस्ता आहे लाल मातीचा. इकडे चिरेखाणी आहेत आतमध्ये, लाल मातीचा रस्ता. आणि मग इकडे कातळशिल्प कोणी शोधलं म्हणजे ते शोधणारे ग्रेटच आहेत असं म्हणायला हरकत नाही. इकडे मोठी अशी चिरेखाण आहे, चिरेखाण. आणि अदरवाईज हा कातळ आहे आणि या कातळावर तिथे कातळ शिल्प आहेत. काय जागा आहे एकदम आदिमानवाच्या पाऊलखुणा कातळ शिल्प. हे जे कातळ शिल्प आहे हे विशेष आहे, विशेष, एक्स्ट्रा ऑर्डिनरी, अमेझिंग यार, अमेझिंग, अमेझिंग. याचा कालखंड 10,000 वर्ष ते 40,000 वर्ष आहे. Can you believe? आणि हा जो परिसर आहे या परिसरात आदिमानव राहत असे आणि हे आदिमानवाने केलेलं काम आहे. रामायण महाभारताच्या आधी त्याने हे करून ठेवलेलं काम आहे. इथे दुसरं एक कातळशिल्प मला दिसतंय. वाल्यांनीच लिहून ठेवलंय, गाढव खडक असं या भागाचं नाव आहे. इथे ती डोक्याच्या ठिकाणी दुसरं काहीतरी आकृती, अशी एक आकृती आहे. तिथे एक कातळखोद चित्र आहे. इथे काही कातळखोद चित्र आहेत. हे एक हे आहे. तर हा प्राणी आपल्याला करता येत नाहीये.
एक हे आहे, एक हे आहे. हा इथे खड्डा पण आहे, खड्डा. काय माहिती काय रिच्युअल आहे, काय त्यांचे विधी आहेत, काय कळत नाही आपल्याला. हा माणूस एकदम भन्नाट आहे. आणि त्याच्या इथे पण एक खळगा आहे, खळगा. आणि त्याचं हे डोक्याच्या ऐवजी हे विचित्र भाग आहे. अमेझिंग यार. आता कातळ खोद चित्र म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगतो. हा कातळ आहे, त्याच्यात खोदून काढलेलं चित्र म्हणजे कातळ खोद चित्र, त्याला कातळ शिल्प असं पण म्हणतात. आणि ते हे आदिमानवाचं काम आहे. कोकणामध्ये माणसाच्या अस्तित्वाचा हा पुरावा आहे जो 10,000 वर्ष ते 40,000 वर्ष जुना इतका आहे. पूर्वी काही वर्षांपूर्वी कोकणात माणसाचा वास्तव्य किती वर्षापासून आहे हे याची लिंक लागत नव्हती. ती लिंक या कातळ शिल्पामुळे जे आर्किओलॉजी एक्सपर्ट आहेत त्यांना ती लिंक एस्टॅब्लिश करता आली. आणि त्यामुळे हे दापोलीच्या उंबर्ले गावाचं कातळशिल्प आहे. हे दापोली गावचा पुरातन ठेवा आहे आर्किओलॉजीच्या दृष्टीने आणि नॅशनली इंटरनॅशनली इम्पॉर्टंट अशी ही आर्किओलॉजिकल साईट आहे. काय बारीक बारीक असं काम केलेलं आहे हे. ह्याला स्पर्श करताना आध्यात्मिक अनुभूतीचा आनंद होतो, कारण ते माणसाने 10,000 वर्षापूर्वी जो माणूस इथे होता आदिमानव, त्याने हे कातळात केलेलं खोदकाम आहे. हे त्याने विरंगुळ्यासाठी केलं आहे का काही आध्यात्मिक गोष्टी आहेत का, त्यांचे कोणते त्यांचे स्वतःचे देव आहेत का, निसर्ग आहे का? आता ही मनुष्याकृती आहे पण त्याला डोकं नाही आहे, त्याला डोक्याच्या ठिकाणी दुसरंच काहीतरी आहे. I mean तिच्या जे छाती आहे तिथे एक खड्डा आहे, तिथे एक खड्डा आहे आणि प्राणी आणि ह्यांच्या आकृती आहेत. सगळं अजीब आहे, अजीब. हा जो भाग आहे हा उंबर्ले, दापोली तालुक्यातील उंबर्ले गाव आहे. आणि दापोलीपासून किती, दापोली आणि दाभोळच्या एक्झॅक्टली मध्ये या भागाला गाढव खडक असं म्हणतात, गाढव खडक. आणि ही काही चित्र इथे आहेत आणि अद्भुत असं हे लोकेशन आहे.
परिसर पाहून घ्या. 10,000 वर्षापूर्वी इथे माणूस राहत असेल, इथे रावट्या बांधून राहत असेल. हंटर गॅदरर तो होता, म्हणजे तो शिकार करत असे आणि कळपा कळपात राहून तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असे. हंटर गॅदरर असं म्हणायचं. त्या काळातली ही आदिमानवकालीन आदिमानवाची ही कलाकृती आहे. आणि हा नवीनच लागलेला शोध आहे. दापोली तालुक्यामध्ये कातळशिल्प आढळत नव्हती, ती दापोली तालुक्यामध्ये आता आढळतात. आता याला इथे शिंग आहेत, जस्ट अमेझिंग. आणि जे चिरेखाणी आहेत त्यांनी चिरेखाणवाल्यांनी हे सगळे हे स्टोन आता कोणी लावलेत ते चिरेखाणवाल्यांनीच लावले असतील, कोणी माहीत नाही, आर्किओलॉजीवाल्यांनी सुद्धा लावले असतील. पण त्यांनी ही चांगली बंदिस्ती करून ठेवले, सेफ करून ठेवले. चिरेखाण तिकडे लांब आहे आणि हा जो परिसर आहे हा शाबूत ठेवलेला आहे त्यांनी. एकदमच जवळ चिरेखाण आहे, प्रचंड अशी. पण हा जो रस्ता काढलेला आहे हा त्या कातळशिल्पाला येण्यासाठी काढलेला रस्ता आहे. इकडे एक कातळशिल्प आहे, इथे एक कातळशिल्प आहे, इथे एक कातळशिल्प आहे. अशा तऱ्हेने जालगावचं लक्ष्मीनारायण मंदिर, तिथली स्टेपवेल, वाळणेचं काळकाईचं ग्रामदेवता मंदिर आणि उंबरलेचं 10,000 ते 40,000 वर्ष जुनं कातळशिल्प याच्याशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मागे बघताय ती भव्य अशी चिरेखाण आहे, प्रचंड अशी चिरेखाण, उंबर्ले गाव, दापोली तालुका. चलो बाय. जे कातळशिल्प आहे ते इथे आहे.